आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकणाऱ्या माझ्या सर्व रसिक श्रोत्यांना राहुल आत्रामचा नमस्कार. श्रोते हो, दैनंदिन धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला जीवन जगताना काही नियम पाळावे लागतात आणि त्या नियमानुसारच व्यक्ती जीवन व्यतीत करतो. मग हे नियम फक्त आपल्या जीवन जगण्यासाठीच मर्यादित आहेत का, असाही प्रश्न येत असेल मनात. तर तसं नाही. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये असे अनेक प्रसंग, घटना, घडामोडी घडतात की आपण असा मनामध्ये विचार ठेवला तर मी जर ते एक मिनिटं, एक सेकंद, पाच सेकंद थांबलो असतं तर, किंवा किंतु, परंतु, प्रश्नार्थी चिन्ह आपल्या डोळ्यासमोर आहे. एक पॉज आपण घेतो किंवा एक क्षणभर थांबतो, त्या क्षणामध्ये काय घडू शकतं हे आपण सांगता येत नाही. विशेष म्हणजे मानवी जीवनामध्ये नियम पाळत असताना कोणती काळजी कशी असावी, कोणते नियम कशासाठी असतात, या नियमांना तेवढंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. वास्तविक पाहता एक जानेवारीपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड म्हणजेच आर टी ओ कार्यालय नांदेड यांच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा अभियान हे संपूर्ण आपल्या नांदेड जिल्ह्यात सर्वत्र राबविण्यात येत आहे. मग हा अभियान राबवण्यामागचा उद्देश का, का गरज पडली, असे अनेक प्रश्न उपप्रश्न असतात, पण त्या माध्यमातूनही उत्तर आपल्याला सापडते. विशेष म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या समोर काही ना चिन्ह आपण बघतोय की चिन्हाची एक वेगळी ओळख असते. ही भाषा समजून घेण्यासाठी, याची ओळख जाणून घेण्यासाठी या अनुषंगाने म्हणजेच रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने नांदेड आरटीओ कार्यालयाच्या माध्यमातून श्रीमती रेणुका राधाकिशन राठोड मॅडम आज आपल्याशी बातचीत करणार आहे, संवाद साधणार आहे. विशेष म्हणजे मोटार वाहन निरीक्षक नांदेड या पदावर मॅडम कार्यरत आहे आणि खूप छान अनुभव आहे. विशेष म्हणजे ट्रॅफिकचे चिन्हांचं काय महत्व आहे, रोड मार्किंगचं काय महत्व आहे, या सर्व बाबींवर आज मॅडम आपल्याशी संवाद साधणार आहे. सर्वात प्रथम मॅडमचं एक अभिनंदन करूया आणि मॅडमचं स्वागत करूया. मॅडम, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत, नमस्कार.
नमस्कार नांदेडकरांनो.
ट्रॅफिक नियम आणि जे रोड मॅपिंगचा आपण आता विषय घेतलेला आहे ते या अनुषंगाने तर या ट्रॅफिकचा माणसाच्या जीवनामध्ये चिन्हांचं काय महत्व आहे आणि या मार्किंगमध्ये आपण जेव्हा वाहतूकसाठी बाहेर निघतो, मग टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, चार चाकी, तीन चाकी, कोणती असो, यांचं काय महत्व?
अपघातांच्या वाढत्या प्रमाणावर नियंत्रण मिळविण्यासाठी महाराष्ट्र सरकार दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवत असते आणि त्याचप्रमाणे यावर्षी देखील एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा रस्ता सुरक्षा अभियान आपण राबवणार आहोत.
बरोबर. हम्म
आत्ताच आपण सांगितलं त्याप्रमाणे लहान मुलांना जेव्हा आपण एखादी गोष्ट शिकवतो तर आपण त्याला एखादं चित्र दाखवतो आणि त्या पद्धतीनं त्याला कळतं की याला चिमणी म्हणतात, याला कावळा म्हणतात, या पद्धती.
हम्म बरोबर बरोबर. हम्म
तसंच अगदी साध्या सामान्य माणसाला सुद्धा लक्षात यावं, किंबहुना जो सुशिक्षित नाही, शिकलेला नाही, साक्षर नाही, अशा माणसाला सुद्धा एखादं चिन्ह पाहिलं की त्यामागचा अर्थ कळावा म्हणून एक चित्रलिपी किंवा चिन्हांकित भाषा तयार केलेली आहे आणि त्याला आपण म्हणतो साइन लँग्वेज.
साईन लँग्वेज.
आणि ट्रॅफिक साइन्स हे त्याचंच एक आधुनिक स्वरूप आहे.
वा.
बेसिकली कसं आहे, याच्यात तीन प्रकार असतात.
हं.
मग आपण जे ट्रॅफिक साईन्स पाहिले तर रस्त्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी चिन्ह दिसतात.
हं.
मग याचे काय आहे, तर याचे बेसिकली तीन प्रकार केलेले आहेत.
बरं मॅडम, एकंदरीत जेव्हा आपण या चिन्हांचा अभ्यास करतोय तर जसं तुम्ही म्हटलं तीन प्रकार आहे, मग हे तीन प्रकार कोणते आणि या प्रकारांमध्ये काही उपप्रकार पण असतात का, तर या संदर्भात जर आपण माहिती सांगावी.
कसं आहे की चिन्ह दर्शविताना एक काळा बाण असतो आणि तो बाण म्हणजे रस्त्याचं स्वरूप आहे आणि त्याच्यात कंपल्सरी साईन, इन्फॉर्मेटरी साईन आणि कॉशनरी साईन म्हणजे आदेशात्मक चिन्ह, माहितीदर्शक चिन्ह आणि काळजीवाहक चिन्ह अशा तीन प्रकारची चिन्ह असतात.
हं. हं. अच्छा. हं. अच्छा. हं. अच्छा. बरं.
त्यातलं जर आपण पहिल्यांदा घेतलं तर अगदी सोपं आणि सुटसुटीत असं इन्फॉर्मेटरी साईन, माहितीदर्शक चिन्ह ही साधारणपणे चौकोनामध्ये असतात आणि निळ्या रंगाचा त्याच्यात वापर केलेला असतो.
हं. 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 बरं. अच्छा.
मग यामध्ये आपल्याला जागोजागी दिसणारे जसे की पुढे जाऊन पेट्रोल पंप आहे, पुढे जाऊन हॉटेल आहे किंवा हा रस्ता पुढे पुण्याकडे जात आहे, इतक्या किलोमीटरवरनं हे वळण आहे, ही जी काही माहिती आहे ही आपल्याला या चिन्हांद्वारे दाखवली जाते.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं.
ही झाली माहितीदर्शक चिन्ह.
चिन्ह. हं.
आता यातला दुसरा प्रकार पाहूयात, कंपल्सरी म्हणजे आदेशात्मक चिन्ह.
अच्छा. बरं.
यामध्ये गोल या चिन्हाचा वापर केलेला आहे.
हं.
ही सर्व प्रकारची चिन्ह आपल्याला वर्तुळाकृतीमध्ये दिसतील.
बरोबर.
मग याच्यामध्ये काय आहे की काळ्या रंगाने बाण दर्शविलेला आहे की हा रस्ता सरळ जात आहे किंवा या रस्त्याने सरळ जाऊ नका, हा वन वे आहे, टू वे आहे या प्रकारचं चिन्ह, किंवा पुढे जाऊन कंपल्सरी उजवीकडे वळा, कंपल्सरी डावीकडे वळा, पुढे जाऊन इथे रस्ता बंद होत आहे, इथे वाहन थांबवू नका, स्टॉप, ही सर्व प्रकारची जी चिन्ह आहे ही आपल्याला कंपल्सरी साईनमध्ये पाहायला मिळतात.
हं. अच्छा. हं, हं. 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 नका. बरं मॅडम, जसं म्हटलं की प्रत्येक चिन्हाचं एक वेगळं महत्व उल्लेख.
तिसरी अशी कॉशनरी साईन्स म्हणजे काळजीवाहक चिन्ह, प्रिकॉशन्स.
हं. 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 प्रिकॉशन्स.
मग आता इथे काय करायचंय आपण की काळजी करत बसायचं का, तर नाही.
हं. हं.
पुढे तुम्हाला काळजी करू लागू नये म्हणून आधीच तुम्ही काळजी घ्या आणि आपल्या वाहनाचा वेग कमी करा.
कमी करा.
ही चिन्ह आपल्याला त्रिकोणामध्ये दर्शविली जातात की जसं लहान मुलगा दप्तर घेऊन चाललेला आहे, मग याचा अर्थ पुढे शाळा आहे, मग आपण आपल्या वाहनाचा वेग कमी करावा.
बरोबर. हं. बरोबर. कमी करायला पाहिजे.
पुढे स्पीड ब्रेकर आहे, त्या ठिकाणी वाहनाचा वेग कमी करा, किंवा पुढे जाऊन रस्त्यामध्ये दुभाजक आहे तर त्या ठिकाणी अचानक साईडनी वाहन येऊ शकतं, त्यामुळे आपल्या वाहनाचा वेग कमी करावा.
हं. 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 बरोबर. बरोबर.
ही तीन प्रकारची चिन्ह आहेत.
बरं. एकंदरीत मॅडम, सर्वसाधारण लोकांना चिन्ह पाहून देखील त्याचा अभ्यास व्हावा आणि आपल्याला जे होणारे अपघात आहेत ते टाळता यावे. एकंदरीत मॅडम, आपण असंही बघतोय की दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढत आहे. आज आपण खेड्यामध्ये बघा, गावामध्ये कुठे बघा, मोठमोठे ट्रक्स, लोडेड गाड्या चालतात शाळेच्या समोरून, कॉलेजच्या माध्यमातून, कुठे ऑफिस. तर विशेष म्हणजे जेव्हा आपण ह्या चिन्हांचा अभ्यास करतो तर ह्या चिन्हांच्या माध्यमातून या व्यतिरिक्त आणखी असे कोणते चिन्ह आहे की ते खूप महत्वाचे आहे आणि ते आपण समजून घेऊन पाळलंच पाहिजे.
आता ह्याच्यावर मी तुम्हाला सांगते की रोड मार्किंग समजा झेब्रा क्रॉसिंगचं चिन्ह असतं, प्रत्येक सिग्नलला हे आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
मग शब्दातच आहे क्रॉसिंग.
क्रॉसिंग. हं.
मग ज्या ठिकाणी पायी चालणाऱ्या लोकांना रस्ता क्रॉस करायचा आहे अशा ठिकाणी तिरक्या किंवा उभ्या पांढऱ्या आणि काळे आडवे पट्टे केलेले असतात आणि या ठिकाणी पायी चालणाऱ्या लोकांना रस्ता ओलांडण्याकरता ही सुविधा दिलेली आहे.
हं. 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 बरोबर. बरोबर. हं.
त्याच प्रकारे काही ठिकाणी याच रंगांमध्ये स्पीड ब्रेकरवर सुद्धा काळ्या आणि पांढऱ्या रेषा मारलेल्या असतात की ते तुम्हाला हायवेवर पटकन लक्षात यावं आणि तिथे तुमची गाडी एकदम जंप करू नये, वाहनाचा वेग कमी व्हावा.
बरोबर आहे. पट्टे राहतात. बरोबर आहे. अच्छा. हं.
यापुढेही जाऊन जर तुम्ही हायवेला गेलात तर तिथे रम्बलर स्ट्रिप्समध्ये सुद्धा आजकाल पांढऱ्या आणि काळ्या रंगाचा वापर केला जातो आणि तिथला स्पीड ब्रेकर हा अगदी छोट्याशा उंची घेऊन केलेला असतो आणि त्यात नंबर ऑफ असतात, म्हणजे एकामागे एक असे जास्तीत जास्त ते छोटे छोटे स्पीड ब्रेकर केलेले असतात रम्बलर स्ट्रीप सारखे आणि तिथे सुद्धा काळ्या पांढऱ्या रंगाचा वापर करून तुम्हाला ते दर्शविलं जातं की इथे आपण वाहनाचा वेग कमी करावा.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. बरं. आपण बरेच वेळा असं बघतो की वाहतूक करत असताना किंवा गाडी टू व्हीलर फोर व्हीलर पिवळ्या रंगाचा देखील आपण उपयोग करतो ब्रेकरसाठी. तर म्हणजे पिवळा रंग वापरणं किंवा प्रत्येक कलरचा जे वेगवेगळं आहे त्याचं काय महत्व आहे या संदर्भात थोडं बोलता येईल का आपल्याला? जसं की आता येलो कलर म्हणजे पिवळा कलर आपण कधी वापरतो किंवा हायवेवर पांढऱ्या पट्ट्या असतात ब्रेकरवर, तर मग याच्या या चिन्हांचं काय महत्व असतं?
आता रस्त्यावर जेव्हा दुभाजक केलेला असतो सिमेंटचा, तर त्यावेळेस तो सिमेंटचा हा रंग जो राखाडी असतो तो लगेच लोकांच्या निदर्शनास येणार नाही, म्हणून त्याच्यावर अगदी नजरेत भरेल असा पूर्णपणे पिवळा गडद रंग असतो आणि काळा, की त्या ठिकाणी आपलं लक्ष जातं आणि तिथे दुभाजक आहे हे आपल्या लक्षात येतं.
बरोबर. हम्म हम्म हम्म. हा हा. अच्छा. हा. बरं.
आता असंच ज्या ठिकाणी समजा रस्ता दुभाजक नसेल तर त्या ठिकाणी काय केलं जातं की रस्त्यावर पांढऱ्या रंगाचा वापर केला जातो.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
काळ्या रंगाच्या रस्त्यावर पांढरा रंग हा नजरेला पटकन उठून येतो, हायलाइट करतो.
लवकर लवकर हायलाइट करतो.
आता यावर कसं असतं की रस्त्याच्या दोन्ही साईडला पण पांढऱ्या रंगाचा पट्टा असतो, मग त्याच्या खाली वाहन न्यायचं नाही, साईड पट्टीला खाली गाडी नेऊ नका, तिथपर्यंतच आपली रोडची मर्यादा आहे हे दर्शविलं जातं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हा.
आता बऱ्याचदा तुम्हाला गाडी चालवताना रस्त्यावर मध्ये सुद्धा पांढरा रेषेचा पट्टा दिसतो, काही ठिकाणी हा सिंगल असतो, काही ठिकाणी डबल असतो.
बरोबर. हम्म. हो.
मग आता कधी कधी तुम्हाला तुटक रेषा पण दिसते, तुटक पण सिंगल रेषा असते आणि तुटक पण डबल रेषा असते.
हम्म. बरोबर.
आता ज्या ठिकाणी तुम्हाला अखंड सिंगल पांढरा रस्ताच दिसतो त्यावेळेस तुम्ही रस्ता ओलांडायचा, ओव्हरटेक करताना समोरच्या वाहनाला ओव्हरटेक न करण्यासाठी तो पांढरा रस्ता दिलेला आहे, पांढरी रेष दिलेली आहे जी कंटिन्यू आहे.
पांढरे. हम्म. म्हणजे जो जी कंटिन्यू आहे. हम्म.
पण ज्या ठिकाणी रेष तुटक दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही ओव्हरटेक करू शकता, शेजारच्या लेनमध्ये जाऊन पुन्हा आपल्या लेनमध्ये येऊन तुम्ही वाहन चालवायचे.
हम्म हम्म.
ओव्हरटेकिंग करता तुम्ही थोडंसं पलीकडच्या रस्त्याचा वापर करू शकता.
म्हणजे आता समजून घ्या मी मधल्या लाईनीमध्ये चालतोय आणि मला ओव्हरटेक करायचं, मी तर जी पहिली लाईन आहे फर्स्ट लाईनला जाऊन परत मी त्या गाडीला ओव्हरटेक करून माझ्या साईडला येऊ शकतो.
हम्म करेक्ट.
पण हा.
जसं आपले नॅशनल हायवे आलेले आहेत तर त्यावेळेस आपल्याला नंबर ऑफ लेन वाढलेले आहेत आणि एक्सप्रेसवे हा जो आलेला आहे तर त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वाहनाचा वेग हा जास्त आहे त्या वेळेत जाण्यासाठी, तर दुसऱ्या वाहनाचा अडथळा येऊ नये, कारण जेव्हा एखादी लोडिंग गाडी जातीये त्याच्यात वजन जास्त असल्या कारणाने त्या वाहनाचा वेग एक मर्यादित असला पाहिजे.
बरोबर बरोबर. हम्म बरोबर. हं. हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
मग त्यांना आपण एक वेग मर्यादा दिलेली आहे.
बरोबर.
मग त्या वाहनांनी काय करायचंय, रस्त्याच्या अगदी शेवटच्या पट्ट्यातून चालायचंय.
हं.
मधल्या लेनमधनं आपण कार चालवतो की ज्यालाही एक स्पेसिफिक वेग मर्यादा दिलेली आहे, आणि जी फर्स्ट लेन आहे तिथं तुम्ही त्याचा फक्त ओव्हरटेकिंग करताच वापर करायचा आहे आणि समोरील वाहन ओव्हरटेक केल्यानंतर आपण पुन्हा आपल्या लाईनमध्ये म्हणजे सेकंड लाईनमध्ये येऊन वाहन चालवायचं आहे.
बरोबर. हं. वा, म्हणजे मॅडम एकंदरीत लोकांच्या जीवन वाचवण्यासाठी प्रत्येक नियमावली तयार करण्यात आलेली आहे. मग ती टू व्हीलरवाली म्हणजे दोन चाकी असो, तीन चाकी असो किंवा चार चाकी किंवा लोडेड व्हेकल जे म्हणतो आपण ट्रान्सपोर्टेशन व्हेकल.
हम्म
तर विशेष म्हणजे बघता बघता मॅडम असं येतो आपण की आपण बऱ्याच वेळा बघतो की हायवे जात असताना मोस्टली आपण असं बघतोय जनरलमध्ये मोठी वाहन, फोर व्हीलर, कार, बस एका लाईनीमध्ये चालते, एकीकडे जड वाहन चालतंय आणि एकीकडे काही गाड्या चालत आहे.
हम्म हम्म
बरेच वेळा असं बघतो की टू व्हीलरवाले जे असतात तर ते टू व्हीलरवाले देखील त्या मेन लाईनवर गाडी चालवतात.
हम्म
आणि तुम्ही असं म्हटलंय की जी पांढरी रेषा आहे त्याला पलीकडे उतरू नये गाडी. मग असं मी बऱ्याच वेळा म्हणजे एक कन्फ्युजन आहे काय माहीत नाही की असं म्हणतात की टू व्हीलरसाठी त्या लाईनच्या खालच्या बाजूनी त्यांनी चालावं गाडी घेऊन किंवा त्यांनी हायवेवर चालावं.
ऍक्च्युली हा जो नियम आहे हा एक्सप्रेस वे करताय आणि एक्सप्रेस वेवर टू व्हीलर हा अलाउडच नाही.
अच्छा, नाही आहे. हा, बरोबर बरोबर.
एक्सप्रेस वेवर टू व्हीलर अलाउड नाहीये हा, त्यामुळे फक्त मोठे वाहन आणि कारसाठीचा नियम आहे.
वा,
आता इतर ठिकाणी सुद्धा तुम्ही बघाल तर ज्या ठिकाणी सिंगल रोड असेल किंवा डबल रोड असेल म्हणजे जाण्या येण्याकरता प्रशस्त असा, तर त्या ठिकाणी सुद्धा पुन्हा आपल्याला दोन रेषा दिसतात आणि त्याच्यात कधी जर एका साईडनी तुटक रेषा असेल आणि एका साईडनी अखंड रेषा असेल तर लक्षात घ्या, ज्या दिशेहून अखंड रेषा आहे त्या माणसाने पलीकडे ओव्हरटेकिंगला जायचं नाही.
बरोबर. हं, बरोबर. हं, अखंड आहे. हं हं नाही. ओके.
परंतु ज्या ठिकाणाहून तुटक रेषा आहे तो माणूस ओव्हरटेकिंग करता थोडीशी जागेचा या वापर करू शकतो.
हा, तो व्यक्ती वा, हा.
आणि हे कसं ठरतं तर रस्त्याच्या शेवटी जो साईड पट्टा आहे की जी जागा आहे त्या जागेवर जर चुकून एखादी गाडी जायला वेळ पडली तर जागा आहे की नाही याचा विचार करून त्या रस्त्याच्या मध्ये त्या पांढऱ्या रेषा मारलेल्या असतात आणि त्या अनुषंगाने पुढे गाडी चालवायची असते.
हं हा हं हा हा आहे आहे. अच्छा, बरं बरं, छान. मॅडम, एकंदरीत वाहतूक विभागाच्या माध्यमातून नेहमी लोकांचे जीवन वाचवण्यासाठी प्रयत्न केले जातात, नियमावली ठरवली जाते आणि या नियमांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती व्हावी हा मोठा दृष्टिकोन आरटीओ विभागाच्या माध्यमातून लोकांमध्ये ते चिन्हांच्या संदर्भात माहिती पेरण्याचं काम करत असतात. सर्वसाधारण एक महिला म्हणून, एक अधिकारी म्हणून रजा घेण्यापूर्वी रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या निमित्ताने आरटीओ नांदेड विभागाच्या माध्यमातून सर्व लोकांना, जनतेला, आमच्या आकाशवाणीच्या श्रोत्यांना काय आव्हान करणार आपण?
मी आपल्याला सगळ्यांना एक आवाहन करू इच्छिते, त्यापेक्षा मी असं एक साधं वाक्य सांगते, रस्ता सुरक्षा के नियम है जरुरी, ना समझो इसे मजबुरी.
हं. वा,
आणि जे म्हणतात की बघून घेऊ किंवा काय होत नाही, तर मी लहानपणापासून एक ऐकत आली आहे, जिन्हे जल्दी थी वो चले गए.
हम्म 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 वा हा हा
आणि पाहून घेऊ हे म्हणणारे पाहायला उरतच नाही.
हम्म उरतच नाही. वा वा खरंच.
त्याच्यामुळे अगदी काळजी घ्या आणि सुरक्षित राहा स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबियांसाठी.
हम्म
धन्यवाद.
म्हणून तुमची रजा घेण्यापूर्वी एकच सांगू इच्छितो, दुर्घटना से देर भली. तेव्हा प्रत्येकानं नियमाची परावृत्ती करा, नियम पाळा आणि आपला अपघात टाळा. कायद्यात राहणार तसा फायद्यात राहणार, तसं नियमात राहणार तर फायद्यात राहणार. तेव्हा प्रत्येक व्यक्तीनं या नियमांची अंमलबजावणी करावी, नियम पाळावं आणि सर्व गोष्टींना दूर सारावं, म्हणजे अपघातांना दूर सारावं. बरं का असे होते हो, दुसरं काही नाही. नवीन वर्षामध्ये आपण सर्वांना या नवीन वर्ष आरोग्यवर्धक आणि सुरक्षावर्धक, विशेष म्हणजे मॅडम सुरक्षावर्धक जावं ही सदिच्छा. आणि विशेष म्हणजे राठोड मॅडम, खरंच येणाऱ्या काळामध्ये आपल्यासारखे जे अधिकारी आहेत त्यांची ही खूप मोठी जबाबदारी आहे की आपण ज्या पद्धतीनं आपल्या क्षेत्रामध्ये काम करतायत की प्रत्येक स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, कोणी असो, रस्त्यावर जाणारा प्रत्येक व्यक्ती माझ्या कुटुंबातील आहे आणि याचा जीव वाचला पाहिजे, त्यासाठी तुम्ही तत्परतेनं काम करता. ही भान सर्व लोकांनी ठेवावी. आजच्या या संवादातून एवढंच. राठोड मॅडम आपण आलात आणि एवढ्या महत्त्वपूर्ण बाबींच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी जो आपला प्रयत्न आहे नक्कीच यशस्वी होईल अशी मनोकामना मी करतो. आणि आपण इथं आलात, इतकी संपूर्ण माहिती दिली त्यासाठी खूप खूप आभार. नक्कीच या विषयाच्या अनुषंगाने आपले विभागातील अनेक अधिकारी परत इथे येणारच आहे, त्याही वेगवेगळ्या विषयावर आपली माहिती सांगेल. वेळाअभावी आपली रजा घ्यावी लागते मला, पण आपण आलात आणि मनमोकळ्या संवाद साधला त्यासाठी खूप खूप आभार. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. धन्यवाद.